दुसऱ्या दिवशी अग्नेयची मॉर्निंग अगदी भल्या पहाटे झालेली. आपल्या क्वीन पासून लांब जायची तर त्याचीही मुळात अजिबात इच्छा नव्हती, पण एक महत्वाचा हिशोब त्याला स्वतःच्या हातांनी निपटवायचा असल्याने जाणं गरजेचं होतं. त्याची जिम उरकून आणि फ्रेशन अप होऊन तो आला तरी त्याची सिया तिच्या शांत साकेर झोपेत होती. त्यामुळे तिला उठवूसं त्याला मुळीच वाटलं नाही, कारण काल रात्री त्याने तिच्या नाजूक अधरांना किती त्रास दिलेला हे तिच्या सुजलेल्या ओठांवरून आणि त्याच्या कडेला झालेल्या जखमेवरून त्याला स्पष्ट दिसत होतं. ते बघून त्यालाच अगदी कसं तरीच झालं आणि स्वतःचा रागही आला. त्याचा आवेग किती आहे ह्याची त्याला पूर्ण कल्पना होती, पण तिच्या बाबतीत त्याच्या आवेगातही असा काही जुनून सवार व्हायचा की त्याला प्रयत्न करूनही स्वतःला कंट्रोल करताच आलं नाही. तिच्या त्या मुलायम ओठांचा स्पर्श आणि तिचे त्याच्या केसात आणि मानेत घट्ट घट्ट होत जाणारे हात आठवून आताही त्याची त्या ओठांना कुरवाळण्याची तीव्र इच्छा झाली. पण आपल्या झोपलेल्या या गोड पाखराला त्याला अजून त्रास द्यायचा नव्हता. Good morning my beautiful sunshine म्हणून निघताना तिच्या कपाळावर दीर्घ ओठ टेकवून तिचं झोपेतही तेजस्वी दिसणारं हे रूप मनात भरून ती उठायच्या आधीच तो बाहेर पडलेला. इथे अग्नियची कार मेन्शन बाहेर पडताच बरोबर दोन तासांनी दुसरी कार मेन्शन मध्ये आली आणि त्यातून देविका आणि रमेश खाली उतरले. इतक्या दिवसांनी परत आल्यावर देविकाला तर किती ते हायसं वाटलं. तिला तर तिथेही दिवसरात्र मेन्शनचे स्वप्न पडत असतील. देविका उतरल्या उतरल्या घाईतच आत येत तिच्या रूममध्ये निघून गेली. अजून मेन्शनमध्ये कोणी उठलं नव्हतं वाटतं, पण रमेशची पावलं मात्र आपोआप त्यांच्या मुलीच्या रूमकडे वळली. त्या दिवशी तिचं बोलणं अजूनही त्यांच्या चांगलंच लक्षात होतं, त्यामुळे ते तिला भेटायला अगदीच अधीर झालेले. तिच्या रूम बाहेर येताना हळूच दरवाजा उघडून ते आत आले तर त्यांची सोनपरी तिच्या बेडवर शांत झोपली होती. अगदी गाढ झोपेत होती ती. तिच्या चेहऱ्यावर पसरलेलं ते समाधानाचं छोटंसं हसू बघून रमेश यांचेही ओठ रुंदावले आणि त्यांनी प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. डॅड, झोपेतही तिच्या डॅडाचा स्पर्श ओळखून तिच्या ओठांवरचं हसू आणखीनच गडद झालं आणि इथे रमेशचे डोळे भरले. ती त्यांच्यासाठी सर्वात जास्त महत्वाची होती. जगण्याचं कारण होती ती त्यांच्या. अगदी खूप गोड बाळ होतं त्यांचं. त्यांनी झुकून हळूच तिच्या माथ्यावर ओठ टेकवून ते तिला डिस्टर्ब न करता बाहेर पडले आणि त्यांच्या रूमकडे निघून गेले. बरोबर नऊच्या ठोक्याला हळूहळू करत सगळे डायनिंग एरियात जमायला लागलेले. नित्याही तिचं आवरून नुकतीच खाली आलीच होती की डायनिंग चेअरवर बसलेल्या तिच्या डॅडवर तिचं लक्ष गेलं आणि तिच्या ओठांवर काय ती मिलियन डॉलर वाली स्माईल पसरली ते विचारूच नका. डॅड, पळतच त्यांच्या दिशेने सुटली ती आणि तिचा आवाज कानावर पडताच रमेशही हसत उठून उभा राहिले आणि समोरून पळत येणाऱ्या आपल्या चिमणीला त्यांनी पटकन त्यांच्या मिठीत घेतलं. डॅडा, तू तू कधी आला? मला सांगितलं का नाही? म्हणजे तू माझ्या स्वप्नात नाही तर रिअलमध्ये माझ्या रूममध्ये आला होता. I missed you so much dad. परत मला सोडून गेला तर बघ, मी तर तुझ्याशी बोलणारच नाही आणि जायचं असेल तर मला घेऊनच जायचं. नित्याचा तर त्यांच्या मिठीत तक्रारीचा पाडाच सुरू झाला. आपल्या डॅडाला इतक्या दिवसांनी बघून डोळे काटोकाट भरून आलेले तिचे. त्यांच्या मिठीत अगदी चिकटून बोलत होती ती. हो राणी, पुढच्या वेळी गेलो तर तुला घेऊनच जाईन, पण आधी मला माझ्या बाळाला मन भरून बघू तर दे. रमेशनी नित्याला मागे करत तिच्या चेहऱ्याला प्रेमाने ओंजळीत घेत तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिला परत मिठीत घेतलं. नित्या कार्टे, तू तर असा काय गोंधळ घालतीये जणू तुझा डॅडा नसताना आम्ही तुझा जाचच केलाय. आजीने तिचं उत्तू जाणारं प्रेम बघून भुवई उंचावली, पण त्यांचं बोलणं ऐकून रमेशाला हसूच आलं. आई, अहो तुम्ही हिचा जाच करणार नाही याची खात्री आहे मला, पण उलट माझ्या सोनपरीनेच तुम्हाला त्रास दिला नाही ना? रमेश नित्याला मिठीतून कुरवाळत आजीला विचारतात. त्रास? रमेश, हिने फक्त त्रास नाही तर अगदी छळ मांडला होता माझा. हिच्या कृपेनेच माझं दोनशे ग्राम वजन कमी झालं. आजीचं ऐकून रमेशची सांशक नजर नित्यावर आली. तसं तिने तोंड आकसून तिच्या खट्याळ आजीकडे बघितलं. डॅडा, तू आजीचं अजिबात ऐकू नको, ती उगाच काहीही सांगतीये. तू मामीला विचार मी कोणाला त्रास दिला का म्हणून. नित्याने अगदीच केविलवानं तोंड करून रमेशकडे बघितलं.
तसं त्याला तिचं हसूच आलं. मला माझ्या बाळावर विश्वास आहे राणी. रमेशचे इतके शब्द बोलायला नित्या आनंदातच परत त्याच्या मिठीत शिरली. तुमचं बाप बेटी मिलाप झालं असेल तर विसरू नका, तुम्हाला एक बायको आणि तुला एक आईही आहे ते. बाजूने आलेल्या देविकाच्या चिडकट आवाजाने नित्याने हसतच तिकडे पाहिलं. तुला विसरायला तू कोणाला विसरू तरी देणार आहेस का? प्रत्येकाच्या मेंदूवर ठाण मांडून बसलीयस. आजीने मनातच स्वतःच्या मुलीकडे बघून नाक मुरडलं. आजीचं आपल्या लेकीवर जरा जास्तच प्रेम होतं वाटतं. ओ मॉम, कम ऑन, तू नेहमी माझ्या अँड डॅडाच्या बॉन्डवर जळत का असतेस? नित्याने देविकालाही जाऊन एका बाजूने मिठी मारताच आत्ता कुठे जाऊन तिच्या अकडलेल्या थोबड्यावर किंचित हसू आलं. ते बघून आजीने नकारार्थी मान हलवली. कारण तू तुझ्या डॅडावर सर्वात जास्त प्रेम करते. देविकानेही प्रेमाने नित्याच्या गालावर ओठ टेकवले. मॉम, असं काही नाही, मी तुझ्यावरही तितकंच प्रेम करते, फक्त माझा डॅडा सगळ्यात बेस्ट आहे. नित्याच्या या लाडीक बोलण्यावर डायनिंग एरियातलं वातावरण अगदी प्रफुल्लित झालेलं. किती दिवसांनी घर परत भरल्यासारखं वाटत होतं. सुवर्णा आणि आजीही या त्रिकूट कुटुंबाला बघून मनोमन खुश होत्या. वहिनी, अग्नी कुठे दिसत नाही आहे? देविकाने तिच्या नजरेने पूर्ण हॉलचा कानोसा घेतला. तर स्टाफही बऱ्यापैकी आपापल्या कामात गुंतलेले. देविका, तो तो कदाचित त्याच्या रूममध्ये असेल. सुवर्णा बोलतच होती की तिचं लक्ष समोरून येणाऱ्या सियावर गेलं आणि तिच्या ओठांवर हसू आलं. त्या नेव्ही ब्लू कलरच्या ड्रेसमध्ये आजही सिया अगदी सुंदर दिसत होती. कोणीही बघता क्षणी प्रेमात पडेल असंच तर रूप होतं तिचं. सिया बाळा ये ना. सुवर्णा बोलतच होती की देविकाची ही नजर सियावर गेली आणि तिला बघून देविकाच्या कपाळावर आट्या पडल्या. नजरेत रागही जमा झाला. अरे ही ही अजूनही इथेच आहे? देविकाने अचानक हा प्रश्न विचारल्याने सगळ्यांनी आश्चर्याने तिच्याकडे बघितलं. म्हणजे ती असं काही विचारेल किंवा बोलेल याची कोणालाच अपेक्षा नव्हती. पण तिने सियाला घेऊन प्रश्न विचारलेला बघून सर्वांना टेन्शनच आलं. उगाच देविका तिच्या फटकळ तोंडाने सियाला काही चुकीचं बोलून दुखवू नये इतकंच मनोमन सुवर्णा आणि आजीला वाटत होतं.
कारण सिया अग्नेयसाठी काय आहे ह्याची तर कोणी कल्पनाच न केलेली बरी. देविकाच्या नजरेतला राग आणि तिचं ते तुटक बोलणं ऐकून सियाचे तर पाय जागेवरच थबकले आणि ती अवघडून तिथेच उभी राहिली. देविका, हे सियाचंही घर आहे म्हणून ती पूर्ण हक्काने इथेच आमच्या सोबत राहते. सिया ये बाळा. सियाच्या चेहऱ्यावरचा गोंधळ आणि नजरेतली भीती बघून सुवर्णाने लगेच परिस्थिती सावरत देविकाला सांगून सियाला जवळ बोलावलं. तेव्हा कुठे सियाने पुढचं पाऊल टाकलं, पण मनोमन मात्र ती देविकाला घाबरली होती. तिची नजरच सांगत होती की ती इथे असलेली तिला बिलकुल आवडलं नाही म्हणून. वहिनी, अगं काय बोलतीये तू? इथेच राहते म्हणजे? आणि हे घर हिचंही आहे याचा अर्थ काय आहे? आई, अगं उद्या दारावर जो जो येईल त्याला हे घर वाटत बसणार आहोत का आपण? देविकाला सुवर्णाचं सियाला प्रोटेक्ट करणं बघून डोक्यात तिडीकच गेली. मुळात सियाचं या घरात येणंच तिला नको होतं. काल आलेली ही मुलगी घरात अधिराज्य गाजवतीये हे तिला कसं सहन होणार होतं ना? पण देविकाचे हे शब्द सुवर्णा आणि आजीला अजिबात आवडले नाहीत. नित्याचंही डोकं फिरलं, पण सिया तिचे मात्र डोळे भरून आले. देविकाने इनडायरेक्टली तिला दारात येणाऱ्या एका गरीबाची उपमा दिलेली बघून तिचं स्वाभिमानी मन खूपच दुखावलं. देविका, हा त्यांचा कौटुंबिक विषय आहे, तुला बोलण्याचा काही एक अधिकार नाही, समजलं? रमेशलाही आपल्या बायकोच्या या अतीच्या स्वभावाचा रागच आला. त्यांना प्रत्येक टाईमला देविकाचं या घरावर अधिराज्य गाजवलेलं आवडायचंच नाही, पण तिच्या प्रेमापोटी ते कधी तिला जास्त काही बोलायचे नाहीत. पण आज आज सियाचं निरागस रूप बघून त्यांना राहावलंच गेलं नाही. अहो, तुम्ही मला का बोलत आहात? आणि हे आपलंही कुटुंब आहेच ना, म्हणून त्याच अधिकाराने बोलतीये मी. देविकाच्या ह्याच सडेतोड स्वभावाला रमेशही वैतागले होते. मॉम, अगं प्लीज तू तोंडाला येईल ते बोलू नको. सियाताई आता माझी वहिनी आहे. अग्निभाई आणि वहिनी. नित्या तिच्या गुणी मॉमला सांगतच होती की what? Devika तिच्या तोंडून वहिनी ऐकून जवळजवळ ओरडलीच. Baby, are you out of your mind? तुला मी किती वेळा सांगितलं आहे, बोलतानाही दहा वेळा विचार करत जा.
तोंड दिलंय म्हणून तू काहीही बोलणार का? अगं ह्या ह्या मिडल क्लास मुलीला तू वहिनी बोलूच कशी शकते? Look at her. अगं कुठे ही मुलगी आणि कुठे आपला अग्नी? मान्य की ही मुलगी कमालीची सुंदर आहे, पण दासीची जागा राजाच्या फक्त सेवेत असते. बाकी त्या राजाची राणी त्याच्या स्टेटसचीच असायला हवी. अगं आपला अग्नी एक श्रीमंत असा बादशाह आहे, ज्याची राणीही तशीच तोला मोलाची असेल. कुठलीही रस्त्यावर पडलेली गरीब मुलगी नाही. आपल्या मुलीच्या तोंडून सियासाठी वहिनी हा शब्द ऐकूनच देविकाच्या अंगाची लाही लाही झाली. तिला सहनच झालं नाही. पण देविकाचे शब्द मात्र एखाद्या तप्तल हवारसासारखे सियाच्या कानात पडून तिच्या सर्वांगाला क्षणातच भस्म करून गेले आणि तिचे डोळे भयंकर अशा वेदनेने वाहू लागले. देविका, मॉम! तिच्या शब्दांचे सियावर होणारे प्रहार बघून सुवर्णा आणि नित्या जोरात ओरडल्या. नित्याला तर तिच्या मॉमचा भयंकर राग आला. सियाला दुखावलेलं पाहून सुवर्णाचे डोळेही वाहू लागले. देविका, तोंड सांभाळून बोल, नाहीतर ह्याचे परिणाम. आजी तावा तावाने उठून उभ्या राहत रागात बोलतच होत्या की त्याआधीच देविका पुढे आली. आई, अगं मी मी काय चुकीचं बोलले? जे सत्य आहे तेच बोलतीये ना मी. ही कोण कुठची मुलगी जिच्या घरादाराची काही खबर नाही, हिच्या कुटुंबाला आपण नीटसं ओळखत नाही आणि अशा मुलीबरोबर तुम्ही अग्नेयचं नाव जोडत आहात. खरंच आई, वहिनी, मला एक सांगा, आपल्या अग्नीसाठी मोठमोठ्या बिझनेसमॅनच्या मुलींपासून कितीतरी ॲक्ट्रेस प्लस मॉडेलचे मॅरेज प्रपोजल येत असताना तुम्ही ह्या ह्या मुलीला काय म्हणून अग्नीच्या गळ्यात बांधताय? देविकाच्या शब्दांचे बाण सियाच्या मनाला इतके छिन्न करून गेले की तिने रडतच तोंडावर हात ठेवला आणि ती दोन पावलं मागे झाली. देविका, बस, खूप बोललीस तू. तुला कुठल्या मुलीला डिफाईन करायचा काहीच अधिकार नाही आणि दुसऱ्या मुलीला इतकं काही बोलताना तुलाही एक मुलगी आहे विसरू नको. रमेश येऊन देविकाचा रागातच दंड पकडतात. त्यांना त्यांच्या बायकोचा हा स्वभाव आता सहनशक्तीच्या पलीकडे चाललेला. रमेश, आपल्या मुलीची तुलना या भिकारड्या मुलीबरोबर करू नका. देविकाने रागातच तिचा हात झटकत तुच्छतेने सियाकडे पाहिलं.
तिची ती खोचक नजर बघून सियाला अगदीच कसं तरी झालं. मॉम! सियाची अवस्था बघून नित्याही रडू लागली. तिला आपल्या मॉमला थांबवायचं होतं, पण तिच्या आईचे ते विषारी बोल ऐकून तीच सुन्न झालेली. सुवर्णा सियाला इतकं रडताना बघून तिची व्हीलचेअर गडबडीत पुढे नेणार. वहिनी, अगं थांब, मुलाच्या प्रेमात इतकीही वाहत जाऊ नकोस. त्याला तर त्याचं चांगलं आणि वाईट कळत नाही. तो काय नेहमी स्वतःची मनमानीच करतो, पण आपल्याला तर त्याचा नीट विचार करावा लागणार ना. अगं आपला अग्नी इतका गर्भश्रीमंत आहे की हिच्यासारख्या मुली तर त्याच्या मागे पुढे करणारच. हिनेही त्याला जाळ्यात फासायला स्वतःच्या सुंदरतेचा जाळ पेरला असेल आणि आपला अग्नी त्यात बरोबर अडकला. अगं हिच्यासारख्या मुलींना मी मी चांगलंच ओळखते. श्रीमंत मुलांना फासण्यासाठी स्वतःचं कॅरेक्टर दाववर लावायलाही या मागे पुढे होत नाहीत. हिनेही नक्कीच देविका सियाकडे बघून गलिच्छ शब्दांचे प्रहार करत बोलतच सुटलेली की पुढच्या क्षणी काहीतरी फुटण्याचा जोरदार आवाज त्या हॉलमध्ये घुमला. तसं दचकूनच सगळ्यांनी त्या दिशेला पाहिलं तर समोर आरव रागातच मोठे मोठे श्वास घेत उभा होता. अगदी लालबुंद झालेला तो. त्याने रागातच फ्लॉवर पॉट अक्षरशः जमिनीवर फेकून मारलेला. त्याच्या चेहऱ्यावरचा तो भडकलेला राग बघून सगळेच अवाक झाले, कारण तो अग्नेयाचा मिनी व्हर्जन जरी असला तरी खूप कमी वेळा इतका भडकायचा. पण ह्या सगळ्यात सिया मात्र पुरती तुटून गेलेली. देविकाचा एकूण एक शब्द तिच्या हृदयाला असा काय रक्तबंबाळ करून गेलेला की तिच्या कोवळ्या मनाचे क्षणातच लाखो तुकडे झाले, जे आता प्रयत्न करूनही पुन्हा जोडता येणार नव्हते. तिने एक नजर आजी सुवर्णा आणि नित्यावर टाकली आणि ती मागे मागे पाऊल टाकत तोंडावर हात ठेवून मेन्शनच्या बाहेर जायला वळलीच होती की तोच तिच्या मागे उभ्या असणाऱ्या आरवने तिचा हात पकडला. आरव, प्ली प्लीज. सिया नकारार्थी मान हलवत रडतच त्याच्या हातून हात सोडवू पाहते, पण तो सोडणार होता का? त्याच्या भाईची अमूल्य अमानत होती ती. तिला स्वतःच्या प्राणापेक्षा जास्त तर तोही जपत होता. मग बाकी कोणी काही बोलण्याचा संबंधच कुठे येत होता? त्याने भलेही तिचा हात पकडलेला, पण त्याची नजर मात्र त्याच्या आत्यावरच होती. सिया, आरवने सियाला डोळ्यांनी आश्वस्त करत एका बाजूने तिला मिठीत घेतलं. तशी ती त्याच्या कुशीत शिरून मोठमोठ्याने रडू लागली. तसं त्यानेही तिला घट्ट मिठीत घेतलं. सियाला आरवच्या मिठीत बघून देविका परत काही बोलणार तोच आरवचा उठलेला पंजा बघून तिचे शब्द घशातच विरले. आत्या, you know what, माझी मॉम एकच गोष्ट मला नेहमी समजावत असते की आरव, तुझ्या आत्याचं तोंड खराब असलं तरी मन मात्र खूप चांगलं आहे रे. पण आत्या, माझ्या भोळ्या मॉमला तुझं वाईट मन काय माहीत ग. आरवचे ते रागीट डोळे बघून नित्या तर रमेशच्या मिठीतच शिरली. आरव, तू तू ह्या मुलीसाठी तुझ्या आत्याला उलट बोलतोय? अशी अशी काय जादू केली ह्या मुलीने तुम्हा दोन्ही भावांवर तेच कळेना. देविका ही आता रागात धुसमुसू लागली. जो तो सियाची बाजू घेताना बघून तिला सहनच होत नव्हतं. हम्म, हे तू अगदी बरोबर बोललीस आत्या. जादू तर तिने केली आहेच, तिच्या निस्वार्थ आणि निरागस प्रेमाची, तिच्या स्वच्छ आणि सुंदर मनाची आणि तिच्या पवित्र संस्कारांची जादू तिने आमच्यावर केली आहे. पण ते तुला कधीच समजणार नाही, कारण त्यासाठी मन स्वच्छ असावं लागतं. इथे तर तुझं प्रेमही स्वार्थी आहे, मग मनाचा काय हिशोब? आणि राहिला ती कोण आहे हा तुझा महत्वाचा प्रश्न, तर ती या अग्निहोत्री एम्पायरची एकुलती एक मालकीन आहे. या पूर्ण साम्राज्याची फक्त राणीच नाही तर महाराणी आहे, मिसेस सिया अग्नेय अग्निहोत्री. आरवच्या तोंडून निघालेल्या त्या शेवटच्या वाक्याने सगळ्यांचे डोळेच मोठे झाले आणि सियानेही दचकून तोंडावर हात ठेवत ती दोन पावलं मागे झाली. आरव, हे हे तू काय बोलत आहेस हे तुला तरी कळतंय का? देविका जवळजवळ त्याच्यावर ओरडलीच. तशा आरवच्या भुवया आकसल्या ना. आत्या, कदाचित तुला ऐकू येणं कमी झालंय वाटतं, होतं असं वयानुसार. डोंट वरी, आपण तुझी खूप मोठ्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट करू. आरवच्या या खोचक बोलण्यावर देविकाच्या मुठी आवळल्या गेल्या. आता देविका आरवला परत काही चुकीचं बोलेल त्याआधीच नित्यामध्ये आली. आरव प्लीज. नित्या त्याला नजरेनेच शांत बसण्याचा आर्जव करू लागताच आरवची रागीट नजर तिच्यावर आली. तशी तिची पावलं आपोआप मागे झाली.
आरव, प्लीज शांत हो बाळा, मला माझ्यामुळे घरात कुठलीच भांडणं नको आहेत. सियाला आत्ता हे सर्व सहनच होत नव्हतं. सिया, तुझ्यामुळे काही होत नाही आहे आणि झालं तरी नो प्रॉब्लेम, कारण हे तुझं घर आहे. मग बाकी कोणी काही बोलण्याचा प्रश्नच येत नाही, कारण तू खरंच माझी वहिनी आहेस आणि भाईची वाईफ, आणि कोणाच्या बोलण्यानं बोलण्याने सत्य बदलणार नाही. आरवने सियाच्या दोन्ही खांद्यांवर हात ठेवून तिला प्रेमाने सांगितलं. तिच्या डोळ्यातले अश्रू त्याला देखील त्रास देत होते, पण त्या अश्रूंचा हिशोब करणारा सध्या इथे नव्हता. पण पण माझं लग्न? सियाला तर काहीच कळत नव्हतं. ते ते तुला भाई सांगेल, पण प्लीज तू रडू नकोस आणि इथे तुला कोणाचं नको ते ऐकायची काहीच गरज नाही. आरवचा टोमणा ऐकून देविकाचाही राग अनावर झाला. बघितलं आई, या मुलीने काय जादू केलीय काय माहीत की आपली दोन्ही मुलं पूर्ण हिच्या हाताची कठपुतली झालेत. ही तर फक्त सुरुवात आहे, पण हिला असंच या घरात राहू दिलं ना तर ही ही तर आपला पूर्ण घरच उद्ध्वस्त करून टाकणार. देविकाच्या आरोपांनी सियाने सहन न होऊन आता कानावर हातच ठेवला. पण आत्ता इथे आरवचं डोकं फिरलं ना, तो परत रागात देविकाला काही बोलायला जाणार तोच टप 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 त्याच्या बुटांचा भारग्रस्त आवाज कानावर पडला आणि इथे सगळ्यांचा श्वासच अडकला, कारण त्याचा आघात तर झाला होता, तर आता अंजाम किती भयानक असणार होता याचा विचारही नको. चला, फायनली कदाचित तो आलाच असेल, त्यामुळेच तर सगळ्यांचे इतके धाबे दणाणलेत ना. मग बघू आता पुढचा भाग ह्यापेक्षा किती थरारक असतो ते, कारण विषय आता अग्नेयाच्या जाण्याचा आहे आणि समोर ती असताना मग बाकी जगाची फिकरच काय. त्यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा आणि आजचा भाग आवडला असेल तर भरभरून कमेंट्स करून ॲटलीस्ट देविकाला शिव्या तरी घाला आणि खूप साऱ्या लाईक्स करून मला सपोर्ट करा आणि भरपूर लोकांसोबत ही स्टोरी शेअर देखील करा. आणि ज्यांनी कोणी अजून या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.